नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आपण आज अमरावतीमध्ये आलेलो आहोत. आता हे बघा, उमेदचा प्रकल्प आहे. उमेद ग्राम विकास व पंचायत राज्य विभाग उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान. हे बघा, प्रदर्शनी आहे, मिनी सरस प्रदर्शनी दोन हजार पंचवीस. बघा, तर अंदर बघूया आपण आता, तर जाऊया आपण, पाहूया काय प्रदर्शनी.
घ्या बंडी.
बंडी घरी बनवली आहे, कारागीर घरी आहे,
घरी बनवली बचत गटात.
बचत गटातून. हो
एकोणीस वीस दिवस लागतात एक बंडी बनवायला.
हो ना, डिझाईन सेम जशी बंडी आहे तशीच आहे ते आहे ना.
हो, लहान मोठं.
नाही, हे मोठी दिसते थोडीशी. तर काय प्राइस आहे याची?
याची सतराशे.
सतराशे.
नऊशे वाल्या कटल्या.
हे गांडूळ खत आहे नाही?
हो हो हो.
गांडूळ खत मग का टाकता तुम्ही गांडुळाला खायला?
हं?
गांडूळ म्हणजे कशा तऱ्हेने बनवता तुम्ही खत?
आता ते आहे ना माझ्या मुलाला माहित.
हो का?
मी फक्त आता कसं प्रदर्शनी आणली त्यामध्ये आणली, माझ्या मुलाला माहित आहे ते.
प्रदर्शनी आहे. हो
पण आमच्या शेतात बनते ना ते.
हो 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 थोडं माहिती आहे. सर्वज्ञ गांडूळ खत प्रकल्प बघा.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, हे गांडूळ खत आहे. गौरव जुनघरे यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्ही संपर्क साधून जर गांडूळ खत लागलं तुम्ही घेऊ शकता.
टनानं पण घेऊ शकतो.
टनानं फोन लावल्यानंतर
किलो. हा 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 ते बोलतो.
ते बोलतात.
हा आहे.
हो
म्हणजे कसं आम्ही स्वतः बनवतो चहा, कच्चा माल आणतो आम्ही तिकडून आणि विलायती अं, विलायती टाकून आम्ही ते ब्रँडिंग गिंडिंग याची लिंक करून आम्ही पूर्ण पॅकिंग करतो.
हा हो केसरी इलायची.
हा, आम्ही आम्ही दोन लाखाचं प्रॉफिट कमावलं सर याच्यावर.
हो का?
दोन लाखाचं.
चांगली केसरी इलायची चाय.
सावित्रीबाई फुलेचं ब्रँडिंग आहे आमचं हे.
हो ना, चांगलं आहे.
पासष्टला
हम्म हम्म पासष्ट रुपयाला.
एम आर पी किंमत आहे ना?
हो हो. आणि हे अं, संघर्ष एफ च्या मार्फत आम्ही हे अं, निरमा, एक किलो निरमा आणि चार कपड्याचे साबण आणि तीन अं, भांड्याचे साबण असं एकशे म्हणजे शंभर रुपयाला देतो. म्हणजे आम्ही स्वतः बनवतो.
तीन आयटम.
हा, तीन येतात. आणि माझी स्टेशनरी आहे स्वतःची.
हो, हे तेजस्वी मिसळाचे पीठ आहे.
हा,
एक किलो त्याच्यात त्यात सगळे कडधान्य, ज्वारी, बाजरा, गहू, तांदूळ असं सगळं मिक्स आहे.
मिक्स आहे, प्रोटीन्स आहे ना?
हो, मल्टीग्रेन आटा आहे.
हा, मल्टीव्हिटॅमिन्स.
हम्म.
गहू, उडीद, ज्वारी, मूग, बाजरी, बरबटी, तांदूळ, मोठ, नास, मका. हे घरगुती आहे ना, तुम्ही स्वतः बनवता?
घरगुती आहे. हो, स्वतः बनवतो घरगुती.
हो. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता वेगवेगळ्या प्रकारे आता आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे.
ना एक आमची महिला पडली.
तर या तुम्ही, तुम्ही विकत पण घेऊ शकता इथे. तर येतो ताई. हा,
नाव काय आहे तुमचं?
माझं नाव सुमित.
तुम्ही सर्दी खोकला,
हे बघा शेतकरी मित्रांनो,
सर्दी खोकला कमी होतो. तंबाखू खात असेल तंबाखू कमी होते ना.
हो का, अद्रक पासून नाही, आपले लोक, हो आपले लोक,
आपली माणसं. हो, घेऊन पहा लोक
चॅनल आहे का सर तुमचं?
हो चॅनल.
चॅनलचं नाव आहे त्यांचं
वरना सर.
सुमित ढोबळे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्रांना तंबाखूची सवय असते. तर हे अद्रकापासून बनलेलं आहे.
जिंजर जिंजर चटपटा, जिंजर चटपटा नाव आहे दिलं त्याला.
काय म्हणता याला? हा, जिंजर चटपटा. जर तुम्हाला तंबाखूची सवय असेल तर हे जिंजर चटपटा जर घेतलं तर तुमचा तंबाखू सुटू शकतो. तर हे बघा, तेजस्वी मीठ मिसळाचे पीठ आहे ना.
हम्म. रॉयल रॉयल गार्डनच आहे का समोर, त्यावर नाव सुद्धा आहे, फोन नंबर पण.
फोन लावून द्यायचं ते पूर्ण करून द्यायचं ते.
प्यार करने घडी दो घडी.
जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी. लाख गहरा हो सागर तो क्या, प्यार से कुछ भी गहरा नहीं. लाख गहरा हो सागर तो क्या, प्यार से कुछ भी गहरा नहीं. दिल की दीवानी हर मौज पर.
हे कोणता हरभरा आहे?
हा विजय.
विजय आहे ना?
हम्म.
जाकी नाही आहे?
नाही, जॅकी नाही, विजय.
जाकी नाही, दिग्विजय नाही.
दिग्विजय नाही, हा विजय आहे आणि केमिकल फ्री आहे.
Chemical free.
Chemical free आहे. ज्याच्यामध्ये पूर्ण जीवामृत, दशपर्णी अर्क याचा पूर्ण स्प्रे केलेला आहे.
म्हणजे याच्यात रासायनिक खत. हा. हा. हो.
त्याच्यामुळे याची टेस्ट म्हणजे खारटपणा हा वेगळा आहे. <laughs> म्हणून आम्ही आणला. तर तो हरभरा तर कुठे भेटू शकते, पण याची टेस्ट खाल्ल्यानंतर कसं वाटतं तुम्हाला हे आम्हाला नक्की कळवा.
हो.
<laughs> आमचं हे जे आहे सर्व केमिकल फ्री आहे. जैविक मिशन अंतर्गत जो आहे सर्टिफाईड, जे जैविक मिशन अंतर्गत पंजाब त्याच्या अंतर्गत हे सर्व.
हा. हो का?
आमचा ग्रामतेज फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे. ग्रामतेज फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे अं, दर्यापूरला.
कुठे आहे कंपनी?
दर्यापूर.
दर्यापूरला.
याच्यामध्ये शेतीविषयक पेरणी ते विक्रीपर्यंत सर्व आम्ही सपोर्ट करतो शेतकऱ्यांना आणि अं, नफा ना तोटा याचा पद्धतीने. फक्त एक ऑर्गॅनिकचं त्यांना म्हणजे जे काही करणारे शेतकरी त्यांना एक सपोर्ट करायचा आणि मार्केट सुद्धा आम्ही अवेलेबल करून देतो.
मग हा.
दिल्ली सारखं मार्केट आम्ही त्यांना कनेक्ट करून देतो.
हे सगळं टोटल ऑर्गॅनिक आहे ना?
नाही, काही प्रॉडक्ट नाही म्हणता येईल याच्यात ऑर्गॅनिक, पण डाळवर्गीय जे आहे हे ऑर्गॅनिक आहे, वायगाव हळद.
हा. हा.
त्याच्यानंतर हे गव्हाचं केलेलं आहे, त्याच्यामुळे हे आहे.
हा, ऑर्गॅनिक आहे.
हे डाळ, हे मूग डाळ, उडीद डाळ, जवस आणि तूर डाळ आणि हरभरा डाळ.
समजा.
आणि हे तर आपल्या शेतातले शेरण्या राहते,
हा, शेतातलं.
ऑर्गॅनिक शेतातलं म्हटलं म्हणजे ऑर्गॅनिक आलं, पूर्ण नॅचरल आलं.
आर हा.
त्याच्यानंतर हरभऱ्यामध्ये आपण मोहरी पेरतो, म्हणून मोहरी आपण ऑर्गॅनिक मध्ये म्हणू शकतो, पण आपल्या शेतातली आहे.
मोहरी करतो.
त्याच्यानंतर डिहायड्रेशन केल्यानंतर हे गहू, गवती चहा, हे डिहायड्रेशन सुद्धा आहे.
कोण?
याच्यामध्ये गवती चहा, अं, हे
गवती चहा.
आला पावडर,
आलं पावडर.
तुळशी पावडर आणि हे शेंगदाणा तेल ऑइल आहे.
आणि हे ऑइल.
आम्ही शेंगदाणा नाही म्हणत केमिकल फ्री, कारण त्यांना मिळू शकत नाही, पण आम्ही स्वतः ऑइल काढलेलं आहे, म्हणजे याच्यामुळे याच्यामुळे मिक्स नाही आहे काही.
हा, नाही नाही, घरगुती आहे, मिक्स नाही आहे का? हा,
मी शंभर टक्के आहे, जवस पण शंभर टक्के आहे.
नाही, ऑइल चांगला आहे ना. आणि हे तूर, हे तूर कोणती आहे?
हे तूर शेतातली आहे, ही मारुती तूर आहे, जे ज्याची ही डाळ आहे, ही मागच्या वर्षीची डाळ आहे.
मारुती तूर आहे, त्याची डाळ आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे मारुती तूर आहे आणि त्याची डाळ आहे. आणि यांचा उद्योग आहे एकरी एक विरा गृह उद्योग, पूर्ण ऑर्गॅनिक आहे. आणि दिवसेंदिवस आपण शेतकरी मित्रांनो रासायनिक वापरतो, यांनी
आणि आम सर आम आमची ही डाळ पाच ठिकाणी ऑनलाईन झालेली आहे.
हो का
Umed mart, mart storage, Meesho, Flipkart, याच्यामध्ये येणाऱ्या एका महिन्यामध्ये हे सर्व डाळ तुम्हाला मिळेल. सर्व डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, तूर डाळ, चना डाळ आणि विशेष म्हणजे खारपान पट्ट्यातली डाळ आहे.
डाळ खारपान पट्ट्यातली.
खारपान पट्ट्यातलं विशेष आहे आमचा खारपान पट्टा. ज्या खारपान पट्ट्यातील म्हणजे भारतातील जे पाच खारपान पट्टे आहेत त्याच्यापैकी हा खारपान पट्टा आहे निसर्ग निर्मित खारपान पट्टा, ज्याच्यामधले वैशिष्ट्य असे आहे की याच्यामध्ये केमिकल तसंच कमी होते.
हम्म. हा हा
सहा महिन्यानंतर याच्यातलं केमिकल पूर्ण नाहीच होऊन जातं. पैसे शेतकऱ्यांना देतो ना नफा ना तोटा या पद्धतीमध्ये. याची आम्ही हे घेतली आहे एजन्सी आणि ते आम्ही त्यांना देतो.
हा
मित्र कीटकाचा शेतकऱ्याला बराचसा माहिती नाहीये. मित्र कीटक कोणचे आहेत, I am P मध्ये आपण ही माहिती देऊ शकतो.
मित्र कीटक, हा हो नक्की.
त्याच्यामध्ये मित्र कीटक कोणते असले पाहिजे, कधी फवारणी केली पाहिजे, त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये देऊ. त्याच्यानंतर आपल्या ज्या रानभाज्या आहेत ज्याच्यामध्ये पौष्टिक आपल्याला मिळू शकते खाण्यातून, त्या रानभाज्या आणि या प्रत्येक वेगवेगळ्या महिन्यात आपल्याला मिळू शकतात, म्हणून त्या रानभाज्याची माहिती आम्ही याच्यामध्ये दिलेली आहे.
हा दिले.
त्यानंतर जलसंपदाच्या युक्त आम्ही काम करतो, जे पाणी वाटप संस्था आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ते काम करतो.
हम्म हम्म.
हे सोपा बायोटेक स्वर्ग विकास समिती, त्याच्या अंतर्गत जर आपण घरच्या घरी तयार केलं तर आपल्याला केमिकल आणायचं काम नाही. माती परीक्षणाची कशाची गरज आहे, माती परीक्षण मध्ये काय होते त्याची पण माहिती आहे.
माती पोषण माहिती.
त्याच्यानंतर आपल्याला खारपानपट्टा विशेष म्हणजे खत कोणते वापरायचे खारपानपट्टा त्याच्या माहिती दिली. आणि वार्षिक आम्ही कोणतेही शेतकरी असो त्यांना आम्ही पुरस्कार देतो चांगलं ऑर्गॅनिक केलं त्याच्यात, आणि त्यांची आम्ही विक्री करतो मार्केटपेक्षा चारशे रुपये जास्त थर्टी वन करतो.
हो
आणि हे कॅलेंडर की कधी पेरणी केली पाहिजे आणि काय केली पाहिजे याची सुद्धा माहिती आम्ही देतो.
हा
याचं खूप मोठं आपल्या ग्रह मंडळ याच्याशी कनेक्ट आहे.
आता मी मागे पाहत होतो,
सूर्य चंद्र जर
अच्छा.
मॅडम निर्णय देतील.
शून्य तिथीत असला तर पेरणी करायची नाही,
मॅडम कोण जिंकलेलं आहे?
हा का?
त्याच्यामध्ये तुमची उगम क्षमता कमी होते.
हा.
त्याच्याबद्दल तर सखोल खूप मोठं अभ्यास संशोधन झालेला अभ्यास आहे.
संशोधन झालेला अभ्यास झालेला आहे.
अशा प्रकारचा आम्ही हे कॅलेंडर शेतकऱ्याच्या सेवार्थ तयार केलेला आहे.
दुरून फिरा, दुरून फिरा तुम्ही.
हा.
चला दुरून राजू मला दे बरं, तू दुरून फिरा लागले सगळे.
या ना सर.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला ऑर्गॅनिक प्रोडक्ट बद्दल चांगल्या तऱ्हेने माहिती भेटली. तुमचं नाव काय सर?
संजय आसरे,
संजय सरांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली.
नीता आसरे,
मॅडम
नीता नीता आसरे.
नीता आसरे या मॅडमनीही त्यांना जर प्रोडक्ट पाहिजे असेल तर पूर्ण पत्ता आहे इथे आणि मोबाईल नंबर पण आहे.
ऑर्गॅनिक एकदम.
तर धन्यवाद सर.
Thank you sir.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.